स्वर्गीय प्राचार्य ठ ल राऊत सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गीय प्राचार्य शिक्षणयोगी ठकाराम राऊत सर हे कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू गावातील मूळ रहिवाशी होते. साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये ते राळेगण सिद्धीत आले. दोन हजार दोन साली ते प्राचार्य पदावरून निवृत्त झाले असले तरी शेवटपर्यंत हिंद स्वराज संस्थेमध्ये विश्वस्त होते. त्यांनी नापासांची शाळा आदर्श शाळा करण्यात आपले दिलेले योगदान आणि त्यातून आदर्श गाव होण्यासाठी मदत झाली. तसेच त्यांनी आपले जीवन राळेगण परिवाराला आणि हिंद स्वराज संस्थेला समर्पित केले होते. आदरणीय अण्णासाहेब हजारे यांच्या विश्वासाला पात्र असणारं व्यक्तिमत्व म्हणजे राऊत सर. सरांनी संत यादव बाबा शिक्षण प्रसारक मंडळचे श्री संत निलोबाराय विद्यालय राळेगण सिद्धीला आपले मंदिर मानले होते. पहाटे पाच वाजता गावातील आणि वसतिगृहाच्या मुलींना मुलांना रनिंग पासून सुरुवात तर रात्री साडेनऊ पर्यंतच्या वेळापत्रकामध्ये सरांनी कधीच बदल केला नाही. मला आठवते ते सर नेहमी म्हणायचे, माझ्या अतिप्रिय बालगोपाळांनो. मग त्यांचे लेक्चर आणि भाषण हे सुरू व्हायचं. मुलांनी अभ्यासासारखं शरीर सुद्धा सुदृढ ठेवावं असा सरांचा कल असायचा. मग श्रमदानावर भर द्यायचे. आज जे वाडेगाव्हाणपासून झाडे दिसतायत ती मुलांनी श्रमदानांनी लावलेली आहेत. त्याचं मूळ कल्पना त्याची मूळ कल्पना ही सरांचीच होती. अण्णांना देव मानून काम सुरू झाले. नापास विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगले संस्कार मिळावे हा आदरणीय अण्णांचा आग्रह असायचा. त्याप्रमाणे राऊत सर मार्गदर्शन करायचे. या वसतिगृहामध्ये व्यसनमुक्तीपासून तर चांगली शिस्त, जास्त अभ्यास करून घेऊन त्यांना पास होईपर्यंत सर थांबले नाहीत. घड्याळाकडे पाहून काम करायचे नाही तर पहाटे पाच ते रात्री साडेनऊ पर्यंत वेळापत्रक खुल्लं असायचं. त्यामुळे उनाड मुलं, नापास मुलं पास तर झालीच, पण त्यांना चांगल्या संस्कारातूनही घडवलं गेलं. त्यांच्या घरचे म्हणायचे मुलांमध्ये प्रगती झाली त्याचे श्रेय राऊत सरांना जाते. अण्णांची पंचसूत्रीप्रमाणे त्यांनी काम केले. शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग, अपमान सहन करण्याची ताकद या पाच सूत्रानुसार सरांनी काम केलं आणि विद्यार्थ्यांना घडवलं. आज अण्णा आठवण काढत होते की सर राळेगणला पहिल्यांदा आले ते आणि त्यांची पत्नी हे मला यादव बाबा मंदिरात भेटले. अण्णांना शाळेतील जुन्या आठवणी आल्या. सरांनी निवृत्त झाले तरी घरी न जायचा निर्णय घेतला. तो क्षण आणि हिंद स्वराज्य आणि अण्णांना जीवन समर्पित केलेला प्रसंग आठवल्यानंतर अण्णांच्या डोळ्यातून अश्रू आले. जवळजवळ सर्वच माजी विद्यार्थी ट्रेनिंग सेंटरवर गेल्यानंतर अण्णांचे दर्शन घेतल्यानंतर ज्यांच्या चरणासमोर आम्ही नतमस्तक व्हायचो ते म्हणजे राऊत सर. आज सर आपल्यात नाहीत, पण सरांनी आपल्या मार्गदर्शनातून असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनी घडवले आहेत. शाळेला आपलं मंदिर मानून काम केलं. माझ्यासारखे असंख्य माजी विद्यार्थी सरांनी घडवलेले आहेत. आदरणीय प्राचार्य स्वर्गीय राऊत सरांना सर्व आजी माजी विद्यार्थी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. दत्ता आवारी, माजी विद्यार्थी, श्री संत निळोबाराय विद्यालय, राळेगण सिद्धी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.